तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज नाशिक जाण्याचा प्लॅन आहे आणि आपल्या हातात आहे पहिल्यांदा एफ झेड, ती पण आपल्या जयेश भाईची. सध्या आपले पेपर चालू झालेत ना, म्हणून निघालोय नाशिकला. आता जाऊया जयेश भाईला घ्यायला आणि त्याला घेतलं की सीधा नाशिक. चलो, आजचा प्रवास आहे आपला Harsul To Nashik. मित्रांनो, माझा हा पहिला एफ झेड वरला ब्लॉग आहे, motovlog. आपल्या जयेश भाईची एफ झेड आहे. जाऊयात आता त्याला घ्यायला आणि नाशिक. मेन म्हणजे व्हिडिओचा सगळा कार्यक्रम हा व्हॉइसवरती असतो. आता व्हॉइस कसा घेतो काय माहिती बाबा. व्हॉइस चांगला आला तर व्हिडिओ चांगला, नाहीतर व्हिडिओला काहीच अर्थ नाही. ये है जयेश भाई के गांव में जाने का रास्ता बोंडारमाळ. चला जाऊ जयेश भाईला आणायला. जयेश भाई आवरलाय का नाही आवरेल काय माहिती, त्याला कॉन्टॅक्ट नाही करेल, तसंच आलो निघून आवरलो तसे.
जाऊ बघूयात आवरलाय का नाही आवरेल, नाही तर तिला फटाकशे आवरायला हवं. चलो नाशिक. बैला बकरा जिथे आहे तुमची बकरा बैला अशी रस्त्याला नाही हिंडवायची. व्हिडिओ पाहशील तर बाजूस जरा कोपरीला होऊन न्यायची, जरा सामान देतोय व्हिडिओ बनवायला. मित्रांनो जिथे आपल्याला चिकनची पार्टी दिसला था ह्या त्याचीच होती बकरा बैला, तिला टॅग कर जा. तो जयेश भाईची गाड़ी किधर लगाने की, आगे लगाते हैं. सचिन सागर. तो जयेश भाई आ गए हैं. काय काय नको रे, बस चल, तुझीच गाडी आहे तसे मला पैसे देतो. सो फायनली जयेश भाई भेट गए हमारे, मतलब उसके ही बाइक पे. <laughs> जयेश भाईला घेतलाय. आता नाशिक पाणी पाहायलाय तिकडनं, पण तरी आ आणि राव यार अचानक ग्रुपला असा मेसेज पडला का लय बेकार हाल होतंय रे. अर पाणी पण आलाय, ये तो छुपना पडेगा किधर तो. पाणी आलाय, पाणी आलाय, एवढा नाही काय थांबायचा का जायचा? नॉर्मल आहे ना, आपली कॅमेरा खराब होईल. पाणी पण आलाय, पण मग जाऊ, एवढा काही नाही, नॉर्मल नॉर्मल आहे. हा जयेश भाई तुमचा डॉगेश पाय सो फनी. <laughs> <laughs> यार तिकडं घाटात पाणी नको पाहिजे, नाही तर विनाकारण गडबडच होईल. आयला लय अवघड काम आहे. कसा प्रवास होतो काय माहिती, अख्खा का भिजून राहत पाण्यात, गडबडच होईल. नाही रे तिकडं दिसत नाही, फक्त हे एवढंच.
एवढा घाटात चढला
घाट काय चढला काय तर गडबड होईल. अय थांबून घ्यायचा का असं वाटत नाही थांबायला का. तर मोकार पाऊस चालू होता, पावसामुळं आपला व्हिडिओ बंद करायला लागला आणि आम्ही लपायला थांबलो. आणि आता हर्सुलमधून निघालोय निघालोय काय निघलोय हर्सुलहून. हा हर्सुलचा सायन्सचा कॉलेज आणि हर्सुल नाशिक रोड. ह्या पहा पाणी तर तुम्हाला दिसतच असेल, ह्या रस्ता अख्खा वल्ला झालाय. मस्त पेट्रोल बिट्रोल पेट्रोल बिट्रोल वतला आणि निघलोय आता नाशिकला. बोबडी वळते ना, वातावरण लय झकास झालाय. पाणी पडून गेला ना काय एकदम गारवा सुटत होता, त्यात आम्ही पूर्ण भिजलोय जवळजवळ सत्तर टक्के.
पाऊस नसता आला तर मस्त झाला
हा ना, पावसाने अख्खी गडबड करून टाकली.
ना. गाडी पण पळत होता ना.
छेपरी रायडर कॉलेजवाले ना, लय कॉलेजवाल्यांचं अवघड काम. असे टायमाला पेपरचे अनाउन्समेंट करत आहे, उद्या पेपर आहे आणि आज ग्रुपला मेसेज, लय भयंकर. चला आपण आता एकदम क्लिप क्लिप दाखवतो, कारण आपल्याला नाशिक जायचं आहे. इथून नाशिक आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर, जाता जाता पूर्ण तासभराचा व्हिडिओ बनून जाईल, म्हणून तुम्हाला मी शॉर्ट शॉर्ट क्लिप दाखवतो. त्याला आठवून डायरेक्ट आता वाघरे घाटात. पाहिला ना इकडं अख्खा रोड कोरडा, पूर्ण इकडं कोरडा आहे, तिकडं धारसूलचे तेच पट्ट्यात पाणी पडला. तर काय सांगायचं, हीच तर निसर्गाची किमया आहे. आता तिकडं पाणी आणि इकडं कोरडा, म्हणजे असा प्लॅन होता उपरवाल्याचा काय यांना नाशिक जाऊनच द्यायचा नाही बुवा, आमचा व्लॉग बनवूनच द्यायचा नाही नाशिक ते हर्सुल, म्हणून तिकडं पाणी आला आता. पण आम्ही मोठं बनेल माणूस ना, आम्ही नाशिक जाऊनच मानू बाबा. इकडे एकदम कोरडा. माझी तर फर्स्ट राईड आहे ही मोटो ब्लॉगिंगची एफ झेडवरती. आपल्या हाफ डिलक्सवर तर भरपूर राईड राईड झाल्या आपल्या, पण एफ एफ झेडवर पहिली राईड. इकडून स्टार्ट होतो आता वाघेरा घाट. सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणजे मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी पूर्ण वाघेरा घाटाचा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही नसं पाहेल तर जा आपले यूट्यूब चॅनलवर चेक करा, वाघेरा घाटाचा व्हिडिओ बनवला आहे. तर तिथे वरती वाघेरेचीच माणसं आहेत का कुठल्या आहेत काय माहीत, पण त्यांची एकदम रानभाज्या घेऊन आल्यात. तुम्हाला दिसत आहे का नाही, म्हणजे वास्त अजून तेराची पानं, अजून दुसऱ्या रानभाज्या एकदम वेगवेगळ्या. म्हणजे कोणाला पाहिजे असतील तर वाघेरे घाटात या, सगळे प्रकारच्या रानभाज्या भेटून जातील तुम्हाला पावसाळी. वास्त, तेराची पानं, अजून चाईचा मोर का काय ते आहे, अजून भरपूर त्या बाकी त्यांची मला तर नाव आहे नाही माहीत, पण भेटून जातील.
मित्रांनो, हा वाघेरेचा सेल्फी पॉइंट आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ माझा पाहिला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवला आहे सेल्फी पॉइंट. सेल्फी काढण्यासाठी एकदम जबरदस्त नजारा बघा. हे दोस्त आपले सेल्फी काढत आहे, पाहिला ना तुम्ही? हा सेल्फी पॉइंट आहे वाघेरेचा. ज्यांची नसं पाहेल त्यांची पाहायचा माझा मागचा व्हिडिओ. ते मागच्या व्हिडिओमध्ये मी वाघेरे घाटाचा सगळं एकदम खतरनाक खतरनाक व्ह्यू दाखवलाय. म्हणजे घाटात पाणी पडेल नव्हता हो, म्हणजे चिंचवड पासून आणि घाटात पाणीच नव्हता. आणि हा घाटाच्या वर पहा पाणी, परत रस्ता ओल्ला म्हणजे पाणी पडलाय. ये ऊपर वाले क्या चल रहा है तुम्हारा ये खेल? कभी किसी जगह पे बारिश, कभी बादल गड़गड़ाते हैं, विजा कड़कड़ाते हैं, कुछ भी हो जाता है. लय अवघड काम रे, लय अवघड काम. म्हणजे तिकडं मध्ये पाणीच नव्हता घाटामध्ये आणि इकडं पाणी. मित्रांनो, माझा एक इन्स्टाला व्हिडिओ आहे हो, त्यामध्ये आपला जो पहिली रील आहे ती पाहा किती व्हायरल झाले. ती हेच गावची आणि इथंच काढलेली, हेच सीनवरती. का आता हे गावात आम्ही कोंबडी उडून दिली ती पहाटीच एकदम. तो तुम्हाला रील इन्स्टावरती पाहायला भेटेल. इन्स्टालाही फॉलो करजा, पाड्यावरचा ब्लॉगर. तिथे तुम्हाला ती रील पाहायला भेटेल, तो सीन पाहायला भेटेल. ते सीन हेच गावचा. कोणाची कोंबडी होती काय माहीत, त्याला माहीत लागला चांगला बदडल. आपला कोणी सबस्क्राईब जर कोणाचा पाहत असेल तर प्लीज सांगू नको ते माणसाला का आम्हीच त्यांची कोंबडी उडवली ती. <laughs> आता काय भरोसा तो येच. <laughs> तर मित्रांनो चालून चालून जाम हात दुखायला लागला. आता आपण रायडर बदलवू. आता आपले रायडर जयेश भाई आगे की ट्रैवलिंग जयेश भाई के साथ करेंगे. ये है एफ जेड जयेश भाई की. चलो देखते हैं इनके साथ कैसा सफर रहता है हमारा. चल जयेश भाई, ही हात ना दुखायला लागली, ही पूर्ण एक्सलेटर पिळून पिळून. चला आता रायडर बदलवला आहे. चलो
तर मित्रांनो, आपण कश्यपी डॅम जवळ आलोय. आता आपण पुढे जाऊन कश्यपी डॅमचं धरण बघू कसं आहे. धरण पूर्णपणे भरलेलंच वाटतंय मला, कारण की आता पाऊस झालाय, बऱ्या बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. हे बघा, धरण दिसतंय का तुम्हाला? बऱ्यापैकी थोडंफार भरलेलं आहे. अजून थोडा पाऊस लागला असता तर थोडं धरण अजून भरलं असतं, पण पाहिजे ते धरण भरलेलं नाही आणि त्याच्यामुळे इथं भरपूर लोक बघण्यासाठी भरपूर लोक येत येतात. रविवारी आणि शनिवारी दोन दिवस तर एवढी खूप गर्दी असते का इथं उभे राहा, गाडीला गाडी लागते, कारण की एवढ्या खूप मोठ्या प्रमाणे लोक येतात बघायला. आज गर्दी काही नसल्यामुळे सगळं एकदम, गाड्या पण जास्त नाही रोडला. जास्त संध्याकाळी गर्दी होते, संध्याकाळी जास्त लोक फिरायला बाहेर निघतात, त्यामुळे संध्याकाळी जास्त गर्दी होते. यामुळे
आपण आता गिरनारमध्ये पोहोचूच, जे गिरनारच्या वेशीवरती आहे आपण. पाठी पहा नाशिक आणि इकडं दुसरा ओझर, एक आमच्या इकडं आहे ओझरखेड, एक गिरनारचा पण ओझरखेड आहे वाटतं. लागलाच गिरनार आता. ते मंदिरावर लय खतरनाक किस्सा घडेल आहे. माझा मित्र आहेत जवळच एकदम खास, त्यांना माहित आहे तो किस्सा. ते मंदिरावर काय किस्सा घडेल आहे ते माझ्या जवळच्या मित्राला माहित आहे. ते कमेंट करून एकदा थोडासा शॉर्टकट मध्ये सांगायचा किंवा मला पर्सनल मेसेज करून सांगता. कोण कोणाला माहित आहे माझा किस्सा ते मंदिरापाशी. आणि आता आलोय आपण पाटीवर. ह्या लोकेशन आहे गिरनारचा. इथं भरपूर पब्लिक कामाला जमते. कोण कोण पाटीवर आलाय कमेंट करून नक्की सांगा मला.
अजून सुट्टी होईल नाही वाटतं ना रे पाठीवरले लोकांची?
साडेपाच.
साडेपाच नाही तर गिरनारमध्ये अशी गर्दीच गर्दी. या गिरनारला आमच्या इकडच्या लोकांमुळं चाललाय, कारण कामाला येतात ना, त्यांच्यामुळं गर्दी होते.
लोक पैशासाठी काही पण करत नाही ना.
काय सांगायचं आता, गिरनारा म्हणजे ट्रॅफिक आणि ट्रॅफिक म्हणजे गिरनारा. संध्याकाळी म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान तर अजून बेकार झाली बाबा ट्रॅफिक एक बसमुळं. बघितलं ना, सांगितलं ना, ट्रॅफिक म्हणजे गिरनारा आणि गिरनारा म्हणजे ट्रॅफिक, गर्दीच गर्दी. आपले सबस्क्रायबर पैकी कोण कोण पाठीवर आलाय कमेंट करून सांगा तुम्हाला, कारण मी पण पाठीवर यायला हो कामाला. मित्रांनो सिटी लिंक दिसली तर मला ना एक माझाच किस्सा आठवला. मागच्या दोन चार दिवसा अगोदर मी सिटी लिंकनी प्रवास केला. तर मी कसा प्रवास केला, बाडदम फाटा ते दुगाव फाटा, मी ते कंडक्टर ताई होती सिटी लिंकमध्ये, तिला सांगितलं की बाडदम फाटा ते मला दुगाव बाडदम फाटा ते दुगाव फाटेवरचा तिकीट दे मला, तिथं उतरायचं आहे मला. तिने तिकीट कोणता दिला, तिने तिकीट दिला बाडदम फाटा ते गंगापूर डॅमचा, आणि त्या मी पाहिलाच नाही, ते तसाच खिशात ठेवला. आणि तसाच आलो पुढं, मग इथं गमत जमतच्या पुढं ते पुलाचे पाशी नेमकी ना टीशी होतं, टीशी चढलं लगेच प्रत्येकाची तिकीट चेक केली, माझा पण तिकीट चेक केला, काय नाही सांगितलं. जेव्हा मी दुगाव फाटेवर उतरायला निघाला तेव्हा टीशीने लगेच मला अडवला, म्हणे तुझं तिकीट दाखव, तिकीट तर बा तुझा गंगापूर डॅमचा आहे, तू इथं कसं काय उतरत बा, तुला फाईन वगैरे म्हणे भरावं लागेल असं तसं. मी सांगितलं ही माझी चुकी नाही, मॅडमनी मला असा असा तिकीट दिला. मग तडून तर लयच लोचा, त्यांनी मला उतरूनच नाही दिला, मला डायरेक्ट गिरणाऱ्यात आणला, तो भाऊ चल गिरणाऱ्यात. मग माझ्याकडून लिहून घेतला, असा असा काय लिहिला त्या बाकीचा नाही सांगा, लिहून घेतला माझ्याकडनं. मग ताईने घपला केला होता ना, आता दोन चार रुपयासाठी पूर्ण म्हणजे तिला तीन चार हजाराचा दंड भरावा लागला असेल. मी साहेबाला सांगला मी काय दंड भरू शकत नाही, आपली काय चुकी नाही, मॅडमनी मला असा असा तिकीट दिला, मॅडमला मी सांगला होता का मला दुगावर उतरायचं आहे. अशा तर काय किसरत आहे. म्हणून सिटी लिंक मध्ये तुम्हाला तिकीट दिला किंवा आपले एल लालपरीमध्ये जरी बसला असेल पहिला तिकीट पाहून घ्यायचा. ते ना असं रुपया रुपया काढाय पाहत्यात ह्या सिटी लिंकवाले किंवा असे मागचा तिकीट देत्यात आणि पैसे पूर्ण म्हणजे जिथं उतरायचं राहिला ना तिथंपर्यंत पैसे घेत्यात, असे गंडवत्यात. म्हणून जरा सांभाळून त्याचा हरदाना आपल्याला भरायला लागतो. माझ्यासोबत तर हा एक किस्सा झालाय, कोणाकोणासोबत असा किस्सा झालाय जल्दी कमेंट में बताना, लय अवघड. कारण म्हणून मी तर आता पहिला तिकीट पाहायचा. तर आता आलोय गंगापूर गावात. गंगापूरचाही नाव चेंज केला, आता गोवर्धन झाला, गोवर्धन गावात. यांनी इंडिकेटर तर इकडची दिलंय, वळायचं आहे कुठं नेमकी? पोचलोय गंगापूर गावात. हे बघा नाशिकची पाटी, नाशिक महानगरपालिका.
अशी गर्दीत गाडी चालवायला ना लय कटाळा येतो यार. तर मित्रांनो, नाशिक हर्सुलचा हा होता आमचा एकदम मजेशीर प्रवास. म्हणजे काय झाला, आम्ही वाटून वाटून ह्या केला, रायडिंग केले. आता निम्मे मी निम्मे जयेशभाईने, म्हणजे दोघं एकदम आरामशीर रायडिंग केली, म्हणजे कसला त्रास नाही, काहीच विषय नाही. तर हाच होता आपला व्हिडिओ, हाच होता आपला एफ झेडवरचा पहिला motovlog. नाशिकमध्ये तर पोचलोयच आता. आता आपला ज्या काम आहे, आपलं पेपर आहे, आता पेपर झाल्यानंतरच आपला नवीन व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, पोचलोय आता नाशिकमध्ये. आपला हा एकदम प्रवास एकदम खतरनाक होता. वाटून वाटून हे केला. जयेश भाईने निम्मे गाडी चालवली, निम्मी गा <laughs> म्हणजे चावली नाही, चालवली, निम्मे मी चालवले, निम्मे त्यांनी चालवले, म्हणजे काही त्रास झाला नाही दोघांना. तुम्हाला दाखवायचा होता हर्सुल ते नाशिकचा प्रवास एकदम मस्त सुखाचा झाला, आनंदाचा झाला. मध्ये मध्ये काही आनंदाचे जोकिंगचे पार्ट पण झाले. काय तुम्हाला नसं आवडेल तर स्किप कर जा. बाकी जयेश भाई मग काय
सर्व मजेत.
<laughs> लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग चला भेटूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये.
बाय.